काय भैया, काय पुरा शूटिंग कशाला चडी काढू पांढरे? ए ए भैया, अरे हाताना आमचा आबरू खायची आहे का? अरे केलाय का काय?
तू कर भराला.
काय दिलीप पिचडी तो का माल बनवून दिला काय? शूटिंग काढली तू कोणाला विचारून काढली? काय काढायची बाया, काढ शूटिंग. काय पेपरला देते जे आई साधा उधारी उधारीला दे लोकमत, मला माहिती आहे तू कोण आहे ते.
बस खाली.
काशी तिकडं.
उधारीला दे, पुण्यनगरीला दे, कशाला द्यायची त्याला दे, माझी तेवढी पब्लिसिटी होईल. चांगल्या चांगल्याला माहित नसतं ही ओढतंय ती. पुढची टक्कर. थांबा गिराव मामा, अरे कॉमेडी जरा करू दे गिराव, माणसं मागे धरणे कसं असते तुम्हाला माहित नसते.
शिंग लागत नाही ते शिंग.
हे तर तुम्ही बोलू देत ना मला कॉमेंट्रीचा विषय.
शिंग केले ते पण शिंग जात नाही तिथं.
नुसतं टकरी पुकार, टकरी पुकार आणि टकरीच पुकार आहे.
नाही ते लागत.
ते सोन्याचं लय फांदे घाल.
हा, गर्दी करू नका. तिकडे काय झालंय ते बघा, दोघं जण जावा, सगळी जाऊ नका तिकडे. काय बाया आलेल्या नाहीत बाळू चव्हाण, बाया नाचाय नाही आलं तिथं. दोघं जण जावा, काय ते त्यांना बाहेर काढा तिकडं. पुढील टक्कर. बापू माने आले का? दीपक आपुने, बापू माने, दादा जाधव काय झालं फोन लावा. बापू माने, दीपक आपुने, ताबडतोब दोन रेडे आतमध्ये आणा.
मोबाईल जरा जरा.
बापू माने, दीपक आपुने, कोणी दिला लाडू आणि मला काय नका हे हल्ला देणार.
हो खांडेकर.
पुढे त्यांना बाहेर घ्या, त्यांना बाहेर घेऊन जावा तिकडे. कोणी जाऊ नका, इथलं कोणी जाऊ नका, इथलं कोणी जायचं नाही. इथली बसलेली इथंच बसा, उगाच तुम्ही गेला पुन्हा विषय वाढीव होतो. कोणी जाऊ नका, कोणी जाऊ नका तिथं. भांडणं कोणी करू नका, भांडणं कोणी करू नका, पंच जबाबदार राहणार नाही. भांडणं कोणी करू नका, पंच जबाबदार नाही. ए हितली कशाला चालला तू? नाही का मैदान अजून सरळ करायला तास लागायचा मला. ए बरोबर, हे मुदाम कोणीतरी गालबोट लावायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मुदाम भगवंत साक्षीदार आहे. भांडणं करू नका, जोखमदार इथं कोणच नाही. सूरज महाराज स्वामी इकडे या तुम्ही. कोणाचं काय झालंय? लय मारलाय त्याला, ती कोणतरी काहीतरी झालं काय की लय मारलाय, लय धुलाय. जाऊ ना तिकडे कोणी. काय मिटवलं मिटवलं झालं मिटलं. या इकडे.
माझा.
भांडणं करू नका. रणजित जाधव.